माझं नाव ज्ञानेश्वर धनराज साबळे, गाव देवळी. आदरणीय खासदार उन्मेशदादा पाटील आमचे मार्गदर्शक यांच्या नेतृत्वाखाली आणि यांच्या मार्गदर्शनाखाली मी जो काही उद्योग उभा करू शकलो याला पाठबळ फक्त आणि फक्त उन्मेशदादा पाटील यांनी दिलं. त्यांचं नेतृत्व आणि कर्तृत्व एवढं महान आहे की त्यांनी एकदा सांगितलं की उद्योग मध्ये आपण जर गेलो दादांकडे, दादा मला अशी अशी अडचण आहे, दादा त्याच टायमाला फोन लावतात आणि समोरच्या अधिकाऱ्याला सांगतात की असा असा होतकरू व्यावसायिक आहे, याला तुम्ही तात्काळ मदत करा. आणि त्या अनुषंगाने दादांनी ज्यावेळेस कॉल केला, एका कॉलने लगेच माझा प्रश्न त्यांनी मार्गी लावला. दादांचं काम बघितलं गेलं तर दादा आज आजपर्यंत कोणी गेलं त्यांना दादांनी मदत केलीच आहे. आणि दादांनी त्यांनी पूर्ण कागदपत्र छाननीपर्यंत माझा पूर्ण उद्योग उभा राहीपर्यंत दादांनीच पूर्ण मार्गदर्शन मला केलं आहे. आणि दादांनी त्यांच्यामुळे आज माझा छोटा व्यवसाय आज भरपूर मोठा व्यवसाय झाला आहे. आणि दादांनी ते जळगाव लोकसभेला जे खासदार म्हणून लाभले ते आज एक छोट्या खानी माझा व्यवसाय मला मोठा करण्यात मदत केली, तेच पुऱ्या जळगाव लोकसभेमध्ये आज त्यांचं काम तसंच आहे. आणि दादांनी त्यांचे आभार मानावे तेवढे कमीच, कारण की दादांनी त्यांचं काम बघितलं तर आज टॉप टेनमध्ये त्यांचा नंबर आहे. त्यामुळे आणि दादांनी त्यांचं मार्गदर्शन मा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला लाभतं आहे, हेच माझ्यासाठी खूप भाग्य आहे. आणि दादांनी त्यांनी आजपर्यंत माझ्यासाठी भरपूर काही केलं आणि आजही ह्या उद्योगाच्या माध्यमातून मला लोन प्रतिक्रिया व अजून माझा एक मी प्रोजेक्ट टाकतो आहे त्यासाठी दादा ते मला मदत करत आहे. एल एम एन योजनामधून मी ते प्रकरण टाकतो आहे शेळी मेंढी पालनचं, त्यासाठी दादा त्यांनी मला पुरेपूर मदत करत आहे. आणि धन्यवाद दादासाहेब.